Morning everyone, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मजेत असले पाहिजे. तर दरवर्षीप्रमाणे यावर्षी आपल्या गावातून पालखी निघालेली आहे एकविरी एकविरीला अं, देसाई गाव ते श्री क्षेत्र कार्ला. तर बारा वर्ष ते तेरा वर्ष काही जायला भेटलं नाही चालत, तर या वर्षी आपण चालत जाणार आहोत. तीन दिवसाचे ब्लॉग येतील, बघत राहा, फुल एन्जॉय करा. आणि आमच्या पालखीला एवढी मजा असते ना, तर तुम्हाला दाखवतो मी. तर चला भेटूया पुढे. तर पालखीची पूजा चालू आहे सकाळ सकाळ. प्रवास आता चालू होणार आहे आणि आपल्या गावातून तर अ, गेल्यात वाघेश्वराच्या मंदिरावर पाय पडायला. तर अ, आता निघू येथून आणि पहिला स्टॉप असणार आहे नावड्यावर, अ, दुपारचं जेवण आणि संध्याकाळचं जेवण आजिवलीला. तर अ, चला निघूया. नाना तर दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण नाश्ता असतो, तर या सर्व
नाश्ता करायला हा.
आपल्या खिडकाली मंदिरावर अर्धा म्हणजे नाश्ता, नंतर इथून पुढे नाश्ता असतो. तर चला पुढे जाऊया. निघतोय खिडकाली मंदिरातून आणि आता स्टॉप असणार आहे आपला रोहिंजनवर आणि त्याच्या पुढे नावडेवर शाळेत जेवण असणार आहे. तर नाश्ता रोहिंजनवर असतो आपल्या मामा ढाब्यावर. तर चला जाऊया. आणि आपल्यासोबत आपले आकाश दादा पण आहेत, तर त्यांचे ब्लॉग पण बघा तुम्ही जाऊन त्यांच्या चॅनलवर जाऊन.
काही चॅनलला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हां चला जाऊया पुढे.
आकाश म्हात्रे नाईन पाय आणि ध्रुवला पण सपोर्ट करा आपल्या पोरांना.
हां चला जाऊया पुढे. आणि जास्त ब्लॉग मोठा बनवायचा नाही प्रयत्न करणार, नॉर्मल म्हणजे जास्त मोठा पण नको. स्टेशन आलेलं आहे आपला भंडारलीवर नाश्ता आहे मामांचा. हो आता अरे यांची पालखीच्या बरोबर येतो ना, आपली पालखी आलेली आहे आणि पब्लिक पण, ते सर्वजण नाश्ता करतील आता थोडा थोडा. बाई नाश्ता वगैरे केले आणि इथं लगरा लगरिंग चालू आहे ना. ना आके का का जास्त नको हवा काय नाही नाही आमचा काकूच बाबा तो. आताच नाश्ता वगैरे करून निघलोय काय आणि आता जाऊया नवदुर्गा हॉटेलावर, आपल्या मामाच्या हॉटेलावर, रोहितच्या मामाच्या तिथे असणार अजून एकदा नाश्ता. तर त्यानंतर दुपारचं जेवण आपला नावडा हायस्कूलवर. तर आणि पहिल्यांदाच चाललोय चालत, बघू कशी येते मजा. रात्री तर फुल मजा करू, किती त्रास झाला तरी चालेल पण चालत जाणार, बसणार नाही. आपल्या पालखीचा रूल आहे की हा झेंडाच्या पुढे नसतं जायचं, म्हणजे हा पहिला झेंडा असतो आणि एक पाठीमागे झेंडा असतो, त्यांच्या मध्येच राहायचं, त्यांच्या पुढे नाही जायचं. म्हणजे हे आपल्या पालखीची शिस्त आहे आणि आपली मुलं सर्व पाळतात शिस्त, ही खूप चांगली गोष्ट आहे.
आणि आम्ही पुढे सर्वात पुढे आम्ही चाललोय.
आम्ही पुढे आहे, पुढच्या झेंड्याशी आहे, म्हणजे आता आमच्या पुढे जाऊ शकत नाही कोणी आणि त्या झेंड्याच्या पाठी नाही राहायचं, म्हणजे कसं टाइम नाही होत.
सर्व रूल फॉलो करू शकतोय
रूल रूल फॉलो करतात आपली सर्व मुलं. साडेपाचशे ते सहाशे मुलं आहेत आपल्या सोबत पा चालायला. तर चला जाऊया पुढे.
तन्मय.
आपल्या दहिसर मोरीवर नाश्ता करायला तन्मय यांच्या मामाचा नाश्ता असतं, सर्व इथे ज्यूस आणि नाश्ता ना. आपले भाऊजी आकाश भाऊजी असे अशी आपल्या टोप्या घेऊन थांबल्या ना आपल्यासाठी सगळ्यांसाठी, ऊन पडतं म्हणून जाम मा. चला तर ऊन लागतं म्हणून टोपी घेतली आणि ऊन पण जास्त आहे आज, काल कमी होता पण आज जास्त. तर चला बघू आता. आता नाश्ता स्टॉप पकडला तर ना रोज दोन जाम नाश्ता ना करायचा, नंतर गडबड होईल. दोन दोन ओल्या जो सुटू आपण नावड्याला, मग तिथं डायरेक्ट आराम करू थोडा वेळ, जेवण वगैरे करून मग नंतर पुढं आजिवलीला.
आपल्या दहिसर आणि आपले दहिसरचे मित्र त्यांनी लस्सी वगैरे ठेवलेली आहे, ती पिऊन पुढे जाऊ. ए बाबू मुश्या बनवल्या. आता आल्या रोहिंजन व आताच्या हॉटेलावर, तर इथं नाश्ता करू आणि मग निघू. जाम थकल्या. आता वडापाव घाला दाखव का
पण नाही पालखी, मी फक्त ज्यूस पिणार आहे आणि फ्रूट खाणार आहे. नाही मी बिना जेवणार बसणार नाही.
ज्यूस ना फ्रूट काही ना आपली तर
मी घेणार रस्त्याला घेणार, पण मी जेवण नाही करणार.
असं बोल मग ठीक आहे. आता तुला याच नाश्ता भेटेल, वडापाव, समोसा, ज्यूस.
नक्कीच नक्कीच एवढंच घेणार मी, समोसे बिमोसे नाही घेणार.
किंग तर तो आहे तिथे
हा हा. चला या.
लगरा लगरा इकडे तर काम करीत घेतले बघते काय खा ना गपचूप. पालखी वगैरे आलेली मामाच्या ऑफिसमध्ये थांबले आणि सर्वजण आलेले आहेत आपल्या पालखीचे. विश्रांती येतात जरा, सगळे दमल्यान. किती वडापाव घाल?
दोन खाल्ले भाई, आता पोट मध्ये आता एकवीस दिवसाचा बाप्पा.
तर गाईज आता थोडंच दूर आहे नावडा इथून आणि म्हणजे उन्हाचे मुलं जरा त्रास होतो चालायला ना. गेम पण झाली बरेच जणांची, अशी अशी चालतं झाली तरी ठीक आहे. थांबलो ना आपण अजून चालतच आहो. थोडासा त्रास होतो पण जाऊ दे, कसं तरी पोचायचा नावड्यावर, थोडा आराम करायचा, जेवायचा वगैरे ना, मग नंतर निघू आजिवलीला. आजचा दिवस जरा भारीच जातं जायला, उद्या नाही तेवढा काय वाटणार. तर चला, तर आता आलोय आपल्या नावड्याच्या स्कूलवर, म्हणजे बाहेरच आहे. पूर्ण थकल्या आणि सगळीच थकल्यात, म्हणजे भूक पण लागली सगळ्यांना, नाश्ता वगैरे करून पण सगळ्यांना भूक लागली, कारण की ऊनच एवढा एकतीस डिग्री सेल्सिअस आहे ना, एकदम वैतागल्यान पोरा उन्हात. तर चला आल्या आपल्या पालखीचा स्टॉप बघू शकता, खूप साऱ्या गाड्या आहेत तिथे चालू आहे. भाई नाचायला कावला आहे माणूस लय. तर एकदम म्हणजे सावलीन आल्यावर वाटतं डेंजर ना, कुठं आलं ना कुठं ना. तर आमचं दोन मेंबर ना गावाच्या पहिले येऊन बसल्यान, कारण की आता ते फिट काम करतील, फिट दाखव तुम्हाला असं आहेत ना ते काम पच्चीस
चप्पल काय काय नाही.
करताना मग रोखती काय घालू
चारी गांधी पीठ बोलतो रे, पाव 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 करायला लागले
ये पाव <laughs> स्पेशल स्पेशल त्याला दिले सगळ्यांचा और खतरनाक ना रे नाक आले ना मा पाय मागले.
अडीचशे रुपयाचा.
अरे बापरे, क्लच दाबून नाही, एक्सिलेटर दाबून तुमचं पाय सुचलं बोल. ही शकेल ते पुरी दिली. दरवर्षी चालतात ना आड चालले, काय फायदा मा. हे बा काहीच ना बा, काही आहे काही हे आज. हा नाही सोय पण झालेली आहे. भात भाजी आणि भाजी मिरची आहे. आचारी कंपनी जेवण पण झालेला आपली आचारी कंपनी सगळी. कसली भाजी आहे? मिक्स आणि डाल भात काय दाखव जरा. ही मिक्स भाजी. हॅलो इनक म्हणजे पांगुळ वगैरे फाकलेले आहेत आणि दोन आहेत आपलं जिवंत आहेत म्हणजे आहेत ना.
पालखी सोबत होतो,
हा, मा- आमच्या तरुणा पाय दुखताना बघतोय जांग सॉरी.
नाचत पण होतो प्लस पालखी घेऊन पण.
स्पेशल माणसं दोन आहेत आपली रांग एलियन पाटील पारायण करून गाड्या फाकलेल्या आहेत. असं फाकले फाकले गाडी फाकले. ए ना अजिबात चालले ना, नुसतं जावायला आले. जिथं थांबाल तिथं जावाचं दिसतं. काय चालल्यास, काय संबंध?
बघ पाय बी कधी मागले.
लाईन लिवले सगळे जेवाला. कोण घेतले आणि सगळी बसले जेवाला. ना ना कसा ना जेवा जेवा जेव ना माहित आहे बस के आवडा जीव आहे. हे बघ हे मग पाचशे वसूल पहिलेच मग तिला. <laughs> भया आज कलावल्या कमबॅक गेली तू. अरे बाबो
येऊन जा ना, येऊन जा फटाफट.
मी काय म्हणता गुंडी बिंडी मारा प्लेटीला लोणचा. थकल्या ना कोणी कोणी तर जेवल्या तर उठू बी ना. कुठे आता कुठे काय विषय काय चांगला गोरा बंद काही. पप्पा झोपले काय फार झील झालं डायरेक्ट खायचा.
तो सचिन दा कुठे? तू असेच का चेतान पाचशे वसूल पहिलेच पंक्तीला खलास रे. दोघं सारखंच ना रे. चस कना चस इथं मोरला माल कंपनीचा का अरे बाबू भरले. तर आता निघूया इथून. जेवण वगैरे केलं, एकदम आराम वगैरे केलं व्यवस्थित आणि आता बरं वाटतं, म्हणजे तेवढं पाय वगैरे नाही दुखत. तर पुढे बघूया काय होतं ते. आणि आता इथे आपलं ताक वगैरे पिऊया. आणि ए रोहित नाना रे फुकाटचाच ना बघा. और हुशार और कावलं कावलं तुम्ही बबलो. दोन दोन ताक घेऊन चालले खलास. ताकचं वाटप किशोरांना मार ना गोट फटाफट चाल ना. ताकीची सोय केल्याबद्दल धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. काकू पाठव पाठव ना मला. नमस्कार मावळे. आता इथून निघायची वेळ झालेली आहे, तर गमछा वाटप चालू झालेला आहे. सिटी वाजव, सिटी वाजव. <laughs>
आता आम्हाला गमछे भेटणार आहे शर्तींसाठी.
हो ते पण बरोबर बोललास तू. रतील ना करत त्याचं. एकविरा माते की. इथून निघलोय आणि गमछे वगैरे भेटले, तर चला जाऊया पुढे. पुढे नाचू भरपूर, मला दाखवतो मी. आता आ- पल्ला पण जाम मोठा आहे इथून नावड्यावरून तर आजिवलीपर्यंत लांबच आहे इथून पण. तर चला बघूया पुढे. आता चालता चालता कलंबोलीला पोहोचलो आम्ही आणि जुन्या रस्त्यातूनच जाते पालखी. तर पनवेलला काहीतरी थांबतात आणि नाचतात वगैरे. तर मागच्या वर्षी व्हिडिओ बघितलेला, तर तसंही करूया. आणि जरा त्रास जाणवतं कधी चाललो ना पाय दुखतात. ठीक आहे, काय ना थांबणार तर ना, चालतच जायचा, बसणार पण नाही गाडीत वगैरे. तर चला जाऊया, पब्लिक दाखव तुम्हाला. थांबा. आता पनवेलला पोहोचू आम्ही थोड्या वेळाने, म्हणजे मगाशीच कलंबोलीवरून सुटलो. तर <coughs> ऊन पण कमी झालेला आणि दम पण लागतं जाम, पाय बी दुखतात. काही जाऊ दे तरी चालाचा. तर आता किती जाम मोठा पत्ता ला पल्ला आहे इथून, नक्की माहीत ना किती एक किलोमीटरचा, बघू जरा जाऊन पुढं. ती पाण्याची व्यवस्था बजरंग नाना खूप सुंदर लुक भारी आहे बाकी लुक. कृष्णा
नन्ना मुन्ना.
वा.
रोहन तर पुढे गेला असेल. तर बघू शकता आपली पोरा टाकली ना अजिबात. चाल चाल, पनवेलला पोचू आता. चल रे ए, चाल आकाश, चल रे. गोल्लीचे नाके आपल्याला दादा पाणी घेऊन आलेला आहे, धन्यवाद आल्याबद्दल. ना पाणी तर दादा ईश ईश तर मला फेस बघायचं होता. उ, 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 वंश, उ. नाही ऐकत ऐकत ना आता नक्की का? मग आता ये ना जरा, नाश्ता करून जाय, नाश्ता करून जाय. तर म्हणजे तीन ब्लॉगर आहेत, तीन तिघांच्या ह्याच्यावर जा युट्यूबला, त्यांचं चॅनल सबस्क्राईब करा. आणि आपले पालखीचं तीनशे तिन्ही दिवस ब्लॉग ते येतील, ते बघा. फुल धमाल करू. आता तर पहिला दिवस आहे, उद्याचा दिवस आहे, परवा दिवस आणि तेरवा दिवस, टोटल चार दिवस फुल एन्जॉय करू. आता नाश्त्याचं ठिकाण आले तर जाऊ, नाश्ता करू जरा. भुकतो नाही, थोडासा खाऊ, जास्त ना, एनर्जीसाठी. चला तर आता सर्व विश्रांती, सगळी दमल्या आणि फुल दमल्या, म्हणजे एकदमच दमल्या सगळी. नाश्त्याची इथं थांबल्या तर नाश्ता पिणे वडापाव अहो फुल बघ ना, फ्रेशनेस बघ तोंडावर. म्हणजे आता तू चाललास ना आवरा बरोबर, एसी नेलेस तू. इथं चकली आणल्यान नागोबा एले खायला आले आठ आठ वडापाव खातान आदोली आई फुल सोय केली आई मामाने. फुल दोन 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 वडापाव लागले भाई, ना चालता आलं झालं. तुला वाटतं मजाक? पाच खाल्लं बोल. नाही तुझ्या पालखीने मिरवीन
यो जे ना, यो वाईड अँगल जे ना.
दोला बाबल्या दिसला याला. आता इथून निघूया.
त्या पण त्या वाटतं अरविंद.
नाश्ता वगैरे केला, तोंड वगैरे धुला, तर चला जाऊया. जिथं जाम टाइम झाला तिथं रात्री पोचता पोचता पण टाइम लागेल. चला दाखवतो तुम्हाला सगळी वंश दाखव, ही सगळं लक्षात ठेवा. ही चाल सर्वजण निघल्यान. इथं आपली होता नाश्ता. ए अरे ओमकार का भेटायचा स्पेशल. आता पोचलो <clears throat> पनवेलमध्ये, नाश्ता वगैरे केला, पुढे आलो थोडा. तर आता जाऊया पुढे, तिथे नाचू थोडा. नाचतात दरवर्षी व्हिडिओ करतात, या वर्षी नाचू आपण पहिल्यांदा. तर चला भेटूया पुढे. जीजीची गाडी पाठीमागे ना, इथं फुल नाचू आता. नाचायची इच्छा आली जाम. आ जाऊ राहू दे.
घेतलं ना.
जय श्रीराम बोलो जय श्रीराम.
खूप सुंदर स्वागत केलेलं आहे आपल्या पालखीचा.
या पाचपाड्यातून उदो उदो झालाय आईचा गजर, या पाचपाड्यातून उदो उदो झालाय आईचा गजर. माझा देसाई गाव यो घेऊन निघालाय पालखी खांद्यावर.
आई एकवीरेची घेऊन निघालाय पालखी खांद्यावर. निघालाय पालखी खांद्यावर. आई एकवीरेची घेऊन निघालाय पालखी खांद्यावर.
जय श्रीराम, जय जय श्रीराम. आता जो दर्शन घेतला तो पंचमुखी हनुमान मंदिराचा होता. अं, जाता आता आपल्याला पनवेलमध्ये लागतो आणि पनवेलमध्ये जी मजा आहे ना कुठेच नाही करत. पालखी पालखी थांबते ना, एवढी मजा करतो ना खतरनाक. म्हणजे ते एवढा भारी स्वागत करतात ना आमचा, म्हणजे सांगू शकत नाही. बघा तुम्ही खतरनाक. तर जाम टाइम पोचाला संतान का जाम लांब, तरी पण पाय तर असं दुखतं ना बेकार, सांगू नाही शकत. तेव्हा नाचत होतो तेव्हा ना दुखलं ना, आता बेकार कसं तरी चालता, हालत खराब झालं एकदम. तरी पण बसायचा ना, चालाचा, चला ओलत्या ओल पुढं चला. तर अजून काही पोचलो नाही आम्ही आजिवलीला, आता थोड्याच दूर आहे, म्हणजे इथे पोचू आज थोड्या वेळाने. मग अशी अर्धा तास दाखवत, आता पंधरा वीस मिनिटांनी पोचू. अं, एकदम हालस झाल्यांना बेकार. पहिला दिवस म्हणजे एकदम कठीण असतं, तो कठीणच असतो खरंच. चालायला ना जाम त्रास होतो, मांड्या बिंड्या सुजल्या ना एकदम. बघू आधी जाऊन, पण मजा खूप केली खतरनाक. तर चला जाऊया पुढे. मगाशी पोचल्या आजिवलीला, फ्रेश वगैरे झाल्या, तर ते बसले चार्जिंग लावायला. चार्जिंग पूर्ण संपले म्हणून मगाशी काही ते घेतलं नाही. आणि आजची सोय म्हणजे मेन चार्जिंग. तर तुम्हाला दाखवता चार्जिंगचे कसे असतात. इकडे बघा, असे प्लग आणतो एकदम, म्हणजे सर्वजण बसले प्लग लावून. शोधा आपली पालखी. आणि तेवढी गरमी म्हणजे एवढी गरमी होती नाही, तर थंडी नाही आहे. मला वाटलं थंडी लागेल पण तेवढी नाही आहे. तर थोड्या वेळाने आपण जेवण करू, गोळ्या वगैरे खाऊन झोपून जाऊ. भेटूया उद्याचा ब्लॉग आपण मस्त बनवण्याचा प्रयत्न करू. चला पुढे बघा, तिथे जरा गोंगड घातली, जाऊ आपण तिथे. थांबा. म्हणती गद्दार मला गाडी करून तूच म्हणती गद्दार मला पाकरा आता ते केलं तुला पाकरा. आता खूप एन्जॉय चालू आहे. हल्दीचा घेऊन टाक, हल्दीचा घेऊन टाक, एक वीरेची पाच होते वाट, पाच होते वाट.
पाहत होते वाट एक वीरेची, पाहत होते वाट. आई सुटला पाहिजे पदर बाईच्या पडते अंगात, कालू बाईच्या वारे माझ्या पडते अंगात. ल तुला सुटलं तुझं आता मला भरलं ग तुझं, मला भरलं ग तुझं, आता मला भरलं ग तुझं. दारी करून तूच बंदी गद्दार मला, दारी करून तूच बंदी गद्दार मला. पाकरा आजाद केलं तुला पाकरा. आरती वगैरे झालेली आहे आणि जेवणाला लाईन लागलेली आहे, बघू शकता तुम्ही. भरपूर लाईन लागलेली आहे. तर नंतरच जेवू, जेवू दे आपल्या पाहुण्यांना. तर नंतर जेवू थोड्या वेळाने, भूक तर लागले, मग जाऊ दे पाहुण्यांना जेवू दे, नंतर जेवू. सगळे झोपल्यान रे झोपल्यान. पण पण आता जेवायला घेतलेला एकदम दाबून, सगळी जेवायला बसल्यान. लाईन पण संपले म्हणून जेवलो लवकर न घेतला जेवायला. जेवून घेऊ थोड्या वेळ, नंतर भेटतो तुम्हाला. झालंय सर्वांचं जेवण वगैरे व्यवस्थित, झोपले सगळे. तर चला भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग कसा काय वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. चला भेटूया उद्या ब्लॉगमध्ये. बाय.